महाराष्ट्राचे उद्योगधंदे गुजरात करणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
धिक्कार असो, धिक्कार असो.
पासून सत्तेत आलेला आहे, तरी तेव्हापासून महाराष्ट्रात जे उद्योगधंदे येत आहेत, प्रकल्प येत आहेत, ते गुजरातला पळवण्याचा प्रयत्न करत आहे. महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात बेरोजगारी असताना देखील शिंदे सरकार महाराष्ट्रातल्या तरुणांच्या भावनांशी खेळण्याचं काम करत आहे. हे प्रकल्प गुजरातला पळवत आहे आणि महाराष्ट्राची भाकरी खाऊन गुजरातची चाकरी हे सरकार करत आहे. याच्यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून महाराष्ट्रभर आंदोलनं सुरू आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून युवक अध्यक्ष वाल्मिक मराठे पैलवान यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही धुळे शहरामध्ये हे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे.
प्रकल्प पळवणाऱ्या सरकारचा आम्ही शेण घालून सनी निषेध नोंदवला आहे. उद्योगधंदे पहिले महाराष्ट्रात नाही आहे, पूर्ण बेरोजगार वाढलेली आहे आणि जे युवक आहे ते बेरोजगारच्या वाटेवर जात आहे, म्हणून क्राईम वाढत आहे महाराष्ट्रात. म्हणून हे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, शिंदे सरकार, अजितदादा यांचा मी निश्चित करतो.